नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचा लाडका निवेदक विठ्ठल पवार अर्थात निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. आजचा व्हिडिओ अतिशय खास आहे. वार्षिक स्नेहसंमेलन तथा गॅदरिंगच्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कसं करावं? वार्षिक स्नेहसंमेलन म्हणजे विद्यार्थ्यांसाठी, शिक्षकांसाठी आणि पालकांसाठी एक उत्साहाचा, आनंदाचा आणि कौशल्य सादरीकरणाचा सहशालेय उपक्रम आहे. पण कार्यक्रमाचं यशस्वी आयोजन आणि रंगतदार सादरीकरण हे सूत्रसंचालकाच्या प्रभावी कामगिरीवर खूप अवलंबून असतं. जर तुम्हाला तुमच्या शाळेचं, तुमच्या विद्यालयाचं गॅदरिंग तथा स्नेहसंमेलन सूत्रसंचालन प्रभावी आणि सर्वांच्या आठवणीत राहण्यासारखं करायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच उपयोगी पडेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडला तर लाईक करा, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये लिहा आणि असे आणखीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रमाचं सूत्रसंचालन. शाळेच्या वार्षिक स्नेहसंमेलनासाठी सविस्तर सूत्रसंचालन आता आपण पाहणार आहोत. एक, उद्घाटनासाठीचे शब्द. प्रास्ताविक. आदरयुक्त नमस्कार. संध्याकाळ आहे आज खास, स्नेहबंधाची वाटते आस, तुमच्या सहवासानं सजलाय आजचा सोहळा अत्यंत खास, अत्यंत खास. आजचा हा आपला वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा एक आनंदाचा, विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्याचा उत्सव आहे. माननीय उपस्थित मान्यवर, शिक्षक, विद्यार्थी आणि पालक आपल्या सर्वांचं हृदयापासून स्वागत करत आहे. आजचा दिवस आपल्या विद्यालयासाठी, शाळेसाठी तो प्रगतीचा आलेख उंचावणारा असलेला शैक्षणिक उत्सव उपक्रम साजरा करण्याचा आहे. आपणा सर्वांचे सहकार्य आणि मार्गदर्शन यामुळेच आपली शाळा, विद्यालय यशोशिखर गाठत आहे. उद्घाटनाचा सन्मान करताना आकाशाला गवसणी घालण्यासाठी उड्डाण करणाऱ्या पक्षाप्रमाणे आपल्या विद्यालयानं देखील यशाची पताका फडकवली आहे. तुमच्या प्रेरणादायी उपस्थितीनं आजचा हा सोहळा नक्कीच सुवर्णमय, प्रेरणादायी होईल. आता मी विनंती करतो की मान्यवरांचं नाव घेऊन यांनी त्यांच्या शुभ हस्ते या गॅदरिंगचं अर्थात वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रमाचं औपचारिकरित्या उद्घाटन करावं. दोन, मान्यवरांच्या स्वागतासाठीची चारोळी. स्वागत आहे या मंगल सोहळ्यात, यशाच्या नवनवीन प्रवाहात, मान्यवरांनी भरावी सोहळ्याची शान, आजचा दिवस झाला आहे त्यांच्यामुळं महान, त्यांच्यामुळं महान.
सांस्कृतिक कार्यक्रमासाठीची शायरी. संस्कृतीचा गंध दरवळे रंगून गेले आकाश, संस्कृतीचा गंध दरवळे रंगून गेले आकाश, या रंगमंचावर सजला कला आविष्कारांचा नवा प्रकाश, कला आविष्कारांचा नवा प्रकाश. चला पाहूया या कलेचा सुंदर आविष्कार, जिथे भेटतील आपल्याला नवे चैतन्य स्रोत साकार. चार, हमखास टाळ्या देणाऱ्या या शायरी तुमच्या सूत्रसंचालनात वापरा. वाढत्या यशाची गोष्ट, वाढत्या यशाची गोष्ट आहे आपल्या शाळेची, टाळ्यांचा वर्षाव करा, हीच ओळख आहे आपल्या स्नेहाची, हीच ओळख आहे आपल्या स्नेहाची. जिंकू शिखरे यशाची ठेवून आशेची ज्योत, जिंकू शिखरे यशाची ठेवून आशेची ज्योत, उत्सवात साजरा करतो आपण विद्यार्थ्यांच्या कलागुणांचा सोहळा, आपण साजरा करतोय विद्यार्थी कलागुण सोहळा. तीन, टाळ्या वाजवायला हात लागतो पण उत्साहासाठी हृदय लागतं, टाळ्या वाजवायला हात लागतात पण उत्साहासाठी हृदय लागतं. चार, आपल्या स्नेहसंमेलनाचा हा प्रकाश करतोय सर्वत्र आनंदाचा वास, करतोय सर्वत्र आनंदाचा वास. शिक्षकांसाठीच्या असलेल्या या चारोळ्या, त्यातील चारोळी, शाळेचा आधार शिक्षक हा मोठा जनाधार, शाळेचा आधार शिक्षक हा मोठा जनाधार, ज्ञानाचा सागर असतो तोच आपला संसार, ज्ञानाचा सागर असतो तोच आपला संसार. शिक्षक तुमचा आदर आहे आम्हा विद्यार्थ्यांसाठी, तुम्ही ज्ञानाचा झरा आहे, तुम्ही ज्ञानाचा झरा आहे. तीन, तुमच्या कष्टाचा हा प्रताप तुमच्यामुळे होतो यशस्वी, हरेक विद्यार्थी हुशार, हरेक विद्यार्थी हुशार. चार, शिक्षक हा जीवनाचा दीप आहे, शिक्षक हा जीवनाचा दीप आहे, त्यांच्या प्रकाशातच यशाची वाट असते गवसलेली, त्यांच्या प्रकाशात यशाची वाट असते गवसलेली. शिक्षक म्हणजे आमचं प्रेरणास्थान, जो घेऊन येतो यशाचं वचन. सहा, बक्षीस वितरणाच्या प्रसंगी महत्वाचे शब्द आणि या सुंदर चारोळ्या. शब्द, आजचा हा क्षण आहे तुमच्या यशाचा उत्सव साजरा करण्याचा, आजचा क्षण आहे तुमच्या यशाचा उत्सव साजरा करण्याचा. बक्षीस ही फक्त वस्तू नसून ती तुमच्या मेहनतीची पोचपावती आहे, ती तुमच्या मेहनतीची पोचपावती आहे. चला आपल्या शाळेच्या गुणवत्तेची झलक बघूया. आता या प्रसंगी चारोळी, मेहनत करणाऱ्यांची कधी होणार नाही हार, मेहनत करणाऱ्यांची कधी होणार नाही हार, आजच्या या यशाचे त्यांना अर्पण पदकानं खास, त्यांना अर्पणच पदकानं खास. सात, विनोदी शायरी या स्नेहसंमेलनामध्ये अशी वापरावी. आजचे आज सगळे आज सगळे आली एकदम फॉर्मात, आज सगळे आली एकदम फॉर्मात, तोंडावर हसू आणि डोळ्यात चमक खास. स्नेहसंमेलनात धमाल करणार, मजा अशी की कोणी होणार नाही उदास, कोणी होणार नाही उदास. दोन, खाणं पिणं गाणं नाचणं असं सगळं जमलं, काहींना जोक ऐकून पोट धरून हसू आलं, हौशी कलाकारांची मजा आली. तुम्ही सुद्धा सांगा, तुम्ही सुद्धा सांगा, अजून काही राहिलंय का कमी, अजून काही राहिलं का कमी. तीन, इथं आहे टॅलेंटचा जणू एक महासागर, कोणी डान्सर, कोणी सिंगर, कोणी मोठा वादग्रस्त लेखक, कोणी मोठा वादग्रस्त लेखक. आता सगळे मिळून रंगूया ही रात्र, हसू आणि आनंदाचं हे स्नेहसंमेलन आहे खास, हे स्नेहसंमेलन खास. चार, शेजारी बसा, गप्पा मारा, स्नेहसंमेलनाचं रंगतदार करा तासन तास. आता जाऊ नका झोपायला लवकर, कारण कार्यक्रम होणार मजा फुल ऑन खास, मजा फुल ऑन खास. आठ, प्रेरणादायी शायरी या गॅदरिंगच्या प्रसंगी आपण अशी वापरावी. जग जिंकलं तर काय झालं, जग जिंकलं तर काय झालं, मन मात्र मोठं ठेवा. दोन, यश मिळवायचं असेल तर स्वप्नांना स्वप्नांना हृदयात बळ द्या, स्वप्नांना हृदयात बळ द्या. तीन, प्रत्येक दिवसाला संधी समजा आणि प्रत्येक क्षणात यश मिळवा. चार, ज्ञानाचा दीप लावा, आयुष्याला सुवर्ण बनवा. वरील प्रमाणे स्नेहसंमेलनाचा प्रत्येक घटक खरं तर निवेदकानं अशा रीतीनं रंगतदारपणे निवेदकानं सूत्रसंचालनामध्ये या शायरी, या कविता हे शब्द तुम्ही वापरू शकता. स्पष्ट आणि प्रभावी भाषेत सूत्रसंचालन केल्यानं कार्यक्रम अधिकच संस्मरणीय बनेल अशीच खात्री या निमित्तानं देतो. आणि पुन्हा एकदा निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर जर आपण नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.